तुमच्याही मनात सतत सतत नकारात्मक विचार येत आहेत? नेहमी सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करता पण पुन्हा NEGATIVE विचारच येत असतील तर ह्या व्हिडिओ सांगितलेल्या गोष्टी 7 दिवस फॉलो करा, जे तुम्हाला स्वतःमध्ये सकारात्मक बदल घडविण्यास मदत करतील. बऱ्याचदा आपण जेव्हा एखादी व्यक्ती NEGATIVE विचार करत असते तेव्हा आपणच त्यांना धीर द्यायला जातो की असा NEGATIVE विचार करू नका, पण जेव्हा आपली वेळ येते तेव्हा आपणही तेच करतो, म्हणजेच नकारात्मक विचार करतो. असं बऱ्याच जणांच्या बाबतीत झालेलं असेल. कधी विचार केलात का नकारात्मक विचारांचा उगमस्थान होतोय कुठून? चला तर जाणूया. आपण आपल्या आजूबाजूला काय बघतो, काय ऐकतो, दिवसाची सुरुवात कशी करतो याने खूप फरक पडतो. आज सकाळी तुम्ही वर्तमानपत्र वाचत असाल, त्यात ॲक्सिडेंटची एक न्यूज वाचली. 2 वाजता 3 वाजता ॲक्सिडेंटच्या न्यूज वाचत गेलात तर तुमच्या डोक्यात तेच बसतं आणि आपोआपच तुम्हीही म्हणता की आजकाल ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलंय. तर मग एक दिवस तुमचा मुलगा घरी आला नाही तर तेच ॲक्सिडेंटचे विचार मग येऊ लागतात, कारण ते आपल्या डोक्यात घर करून बसलं असतं. त्यामुळे आपण काय बघतो, काय वाचतो, काय ऐकतो याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे नेहमी स्वतःला सतत विचारत राहायचं, आपण काय वाचतोय, काय बघतोय, कारण तेच आपले विचार बनत जातात. सोबतच हेही लक्षात घेतलं पाहिजे की आपण कुठल्या लोकांच्या संगतीत आहोत, कारण जसे लोक आपल्या आजूबाजूला असतील तसेच विचार बनत जातील. बऱ्याच लोकांना सवय असते सगळ्या गोष्टींमध्ये फक्त नकारात्मक गोष्टी बघण्याची, आणि असे लोक मग आपल्या मनावरही तसाच इम्पॅक्ट सोडतात. आपण सतत जर त्यांचं नकारात्मक बोलणं ऐकत असू तर आपल्या विचारांमध्येही ते आपोआप यायला लागतं. त्यामुळे जर कोणी असे NEGATIVE बोलणं सुरू केलं तर आपण तिथून काढता पाय घ्यायचा. एक छोटीशी गोष्ट सांगते जे तुम्हाला सकारात्मक राहण्यास मदत करेल. एका शाळेमध्ये एक टीचर त्यांना एक सरप्राईज टेस्ट घ्यायचं सांगतात. सगळ्यांना पेपर वाटून देतात, पण कुणालाही ते बघायला मनाई करतात. सगळ्यांना पेपर देऊन झाल्यानंतर ते सर्व विद्यार्थ्यांना ते पेपर बघायला सांगतात. पेपर बघता क्षणी सर्व मुलं आश्चर्यचकित होतात, कारण तो पेपर पूर्णपणे कोरा होता. फक्त त्यावर एक काळा रंगाचा बिंदू होता. ते बघून मुलं टीचरला विचारतात, सर, इथे तर फक्त एक काळा बिंदू दिलाय, यावर काय लिहायचं? टीचर त्या मुलांना सांगतात, पेपरवर जे तुम्हाला दिसतंय ह्यावर तुम्हाला जे सुचेल ते लिहायचंय. सगळे मुलं लिहायला सुरुवात करतात. सर्व मुलं त्या बिंदूविषयी जे सुचेल ते लिहितात.
लिहून झाल्यानंतर जेव्हा टीचर त्यांचे पेपर बघतात, त्या सर्व मुलांना तुम्ही या टेस्टमध्ये फेल झालाय असे सांगतात. मग पुढे टीचर सांगतात की ही टेस्ट पॉझिटिव्हिटीची होती. तुम्हाला या पेपरकडे बघून फक्त एक काळा बिंदू दिसला, पण हा सर्व पेपर पांढरा शुभ्र आणि कोरा होता. यावर एकाही मुलाने काहीच लिहिलं नाही. या कथेचा तात्पर्य असा होता की आपण आपल्या आयुष्यातील फक्त NEGATIVE गोष्टीवरच फोकस करतो. आपल्या आयुष्यात बऱ्याच गोष्टी सकारात्मक असतात, त्यावर आपण दुर्लक्ष करतो. जगात कितीतरी मुलं अनाथ असतात, आपल्याजवळ आपले आईवडील आहेत. कितीतरी मुलं अपंग असतात, आपलं शरीर आरोग्य चांगलं असतं, आपण सुरक्षित आयुष्य जगतोय. कितीतरी देशांमध्ये युद्ध चालू आहे, आपल्याला दोन वेळचं चांगलं जेवण मिळतं, अनेक जणांना तेही मिळत नाही. हे सगळं आपल्याकडे असतं. अशा कितीतरी सकारात्मक गोष्टी आपल्याकडे असतात, पण आपण मात्र फक्त आपल्याकडे काय नाही अशा नकारात्मक गोष्टींकडे लक्ष देतोय. तर आजपासून स्वतःला सकारात्मक ठेवायला आपण काय करू शकतो हे पाहू. हे 7 दिवस फॉलो करा. नंबर 1, स्वतःला नेहमी सकारात्मक ठेवण्यासाठी सकाळी उठल्यावर पॉझिटिव्ह अफर्मेशन्स द्या. जसे मी आनंदी आहे, निरोगी आहे, माझा आजचा दिवस उत्तम जात आहे, मी नेहमी सकारात्मक आहे. आणि जे जे तुम्हाला तुमच्या बाबतीत सकारात्मक आठवतंय ते ते सगळे अफर्मेशन सकाळी उठल्यानंतर स्वतःला द्या. नंबर 2, सतत NEGATIVE विचार मनात येत असतील तर स्वतःला सांगा की असे कितीतरी गोष्टी माझ्याकडे आहेत ज्या इतरांकडे नाहीत आणि त्यासाठी कृतज्ञता व्यक्त करा. नंबर 3, नकारात्मक लोकांपासून शक्य तितकं लांब राहा. नंबर 4, सतत स्वतःच्या विचारांवर लक्ष ठेवा आणि स्वतःशी सकारात्मक संवाद साधा. स्वतःशी पॉझिटिव्ह सेल्फ टॉक करा. याविषयीचा व्हिडिओ मी बनवलाय, तो तुम्ही पाहू शकता. नंबर 5, रात्री झोपण्यापूर्वी दिवसभरातील चांगल्या घटना आठवा, त्यांचं स्मरण करा, त्याविषयी कृतज्ञता व्यक्त करा आणि मग झोपा. ह्या गोष्टी 7 दिवस फॉलो करा आणि आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणा. Thank you.